नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर तुमच्या सगळ्यांना माहीतच आहे की तुला शिकवीन चांगलाच धडा ही मालिकाने आता प्रेक्षकांचा निरोप घेतलेला आहे. पण याच्या पाठीमागे नेमकं काय कारण आहे त्याला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर सोबतच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका, जाणून घ्यायला संपूर्ण अपडेट. तर मित्रांनो, तुमच्या सगळ्यांची आवडती तुला शिकवीन चांगलाच धडा ही मालिका आता बंद झालेली आहे. पण ह्या मालिकेने निरोप का घेतला? तर मित्रांनो, ह्या मालिकेचा शेवट जसा लोकांना पाहिजे होता तसाच झालेला आहे. कारण की सगळ्यांना वाटत होतं की भुवनेश्वरीने आत्तापर्यंत जे काही कट कारस्थाने केले या सगळ्याची तिला आता शिक्षा भेटलीच पाहिजे आणि तिने शेवटी सगळ्यांची माफी देखील मागायला पाहिजे. आणि त्याचप्रमाणे सगळं काही घडून आता सगळ्यांची तिने माफी देखील मागितलेली आहे. त्याच्यामुळे आता सगळेजण तिला माफ देखील करून टाकतात आणि म्हणतात की काही जरी झालं तरी तू हे घर सोडून जाऊ नको. त्याच्यामुळे आता सगळ्या प्रेक्षक वर्गांना कळलेलं असेल की नेमकं मालिकेचा शेवट कसा झालेला आहे. पण कित्येक प्रेक्षक वर्गांनी नाराजी व्यक्त केलेली आहे की ही मालिका उगाच बंद झाली, ही चालायला हवी होती. कारण की त्यांना अधिपती, अक्षरा या सगळ्यांचं बाळ देखील पाहायचं होतं, त्यांचा सुखाचा इथून पुढचा संसार पाहायचा होता. तर मित्रांनो, तुमच्या सगळ्यांना सांगतो की या मालिकेचा भाग 2 देखील येणार आहे, पण तो आता खूप नंतर येणार आहे. पण तोपर्यंत त्या मालिकेच्या जागेवरती देवमाणूसचा अध्याय 2 येणार आहे. तर तुम्हाला काय वाटतंय, देवमाणूस 2 मालिका तुम्ही पाहण्यात उत्सुक आहात का नाही हे कमेंट करून सांगायला विसरू नका. सोबतच चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, तुला शिकवीन चांगला धडा ही मालिका बंद व्हायला पाहिजे होती का नाही हे कमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद.